चला मंडळी, आज करूया सालीच्या मूग डाळीची चटकदार आमटी. आमटीसाठी सालासह हिरव्या रंगाची जी मूगडाळ मिळते ती एक वाटी भरून मूगडाळ घेतलेली आहे. आज आपण झटपट डायरेक्ट कुकरमध्येच आमटी करणार आहोत, म्हणून मी मूगडाळसुद्धा डायरेक्ट कुकरमध्ये घेतलेली आहे आणि भरपूर पाण्यात ती 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतलेली मूगडाळ अर्धा तास भिजत घालूया. डाळ भिजत घातली की त्यातले सगळे फायटिक ॲसिड्स निघून जातात आणि डाळ पचायला हलकी होते, शिवाय ती लवकरही शिजते. म्हणूनच मी कुठलीही डाळ करताना शिजवण्यापूर्वी ती न चुकता अर्धा तास भिजत घालते. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ छान फुलून आलेली आहे. आता इथं आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, डाळ भिजत घातलेलं पाणी कधीही वापरू नका, ते पाणी फेकून द्या आणि डाळ शिजवायला कायम फ्रेश पाणी वापरा. भिजलेल्या डाळीत अर्धा चमचा मीठ घालूया. डाळ शिजवताना मीठ थोडं कमीच घाला, कारण मीठ जर जास्त झालं तर बऱ्याच वेळा डाळ कडसर लागते. अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि 1 टीस्पून लाल मिरची पावडर घातलेली आहे. मध्यम आकाराचा प्रत्येकी एक कांदा, बटाटा, टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने कट करून डाळीत घालूया. 1 टीस्पून आल्याचा किस घातलेला आहे. आणि आता हे सगळं साहित्य पाण्यात व्यवस्थित बुडेल एवढं पाणी घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावूया आणि 2 शिट्ट्या करून डाळ शिजवून घेऊया. आपण डाळ भिजत घातलेली असल्यामुळे 2 शिट्ट्यांमध्ये ती छान मऊसर शिजते. 2 शिट्ट्या होऊन कुकर निवलेला आहे आणि त्याचं प्रेशर सुद्धा रिलीज झालेलं आहे. कुकर उघडल्यावर वाफेसोबत शिजलेल्या डाळीचा जो काही सुगंध येतो ना, तो मला भयंकर आवडतो. शिजलेली डाळ डावेने घोटून घेऊया. अशा पद्धतीने डाळ छान घोटून घेतली की शिजल्यानंतर डाळ पाणी असं चोथा पाणी असल्यासारखं दिसत नाही आणि आमटी एकसंध होते. आता तुम्हाला डाळ कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यात पाणी घालायचं आहे. मी एक मोठा ग्लास भरून पाणी घातलंय, कारण ही डाळ तशी पळीवाढ घट्टसरच छान लागते. आपण आमटीला वरून फोडणी देणार आहोत. त्यासाठी लसणाच्या 12 ते 15 पाकळ्या सालासह ठेचून घेऊया. आमटी करण्यासाठी शिजवून घेतलेली डाळ मध्यम आचेवर उकळायला ठेवलेली आहे. एकीकडे डाळ उकळते तर दुसऱ्या बर्नरवर आपण आमटीसाठी खमंग चुरचुरीत फोडणी करूया. कढल्यात 2 मोठे चमचे तेल छान गरम झाल्यावर त्यात मोहरी, जिरं आणि हिंग घालून मंद आचेवर चुरचुरीत खमंग फोडणी करून घेतली आहे. यानंतर 10-12 कढीलिंबाची पानं आणि ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून चांगल्या लालसर होईपर्यंत परतून घेऊया. सगळ्यात शेवटी 1 टीस्पून कसुरी मेथी, अर्धा टीस्पून हळद आणि 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालून मिक्स करूया आणि गॅस बंद करून ही चटकदार फोडणी उकळणाऱ्या डाळीवर ओतूया. फोडणी ओतल्यानंतर गॅस लगेचच बंद करून आमटीवर झाकण झाकायचं आहे, म्हणजे फोडणी आतमध्ये मस्त मुरेल. 5 मिनिटांनंतर झाकण काढून तुम्हाला जर आवडत असेल तर यात 1 टीस्पून तूप अवश्य घाला. तुपाने आमटीला फार सुरेख चव येते आणि गरमागरम चटकदार आमटी तुमच्या आवडीनुसार पोळी, भाकरी किंवा भातासोबत सर्व्ह करा. वाफाळता तूप भात, वरून गरमागरम आमटी आणि सोबत लोणचं आणि पापड म्हणजे निव्वळ स्वर्गच. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअरसुद्धा करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.